ए आते बघ.
नको नको, लेव्हेंडरच मध्ये छान दिसतोय.
Hello guys, welcome to our new vlog. तर आज मला ते डेकोरेशन करायचं चाललंय आणि वहिनी मला एक वर एक काम सांगत चालली की फुगे आणा, हे आणा.
आता कुजलेत ते फुगे, आता तेच लावू.
आणि ती आई बघ आमची,
आई फुटला ना.
ती बघा कशी फुगवती फुगे. नातवासाठी काय काय करायला लागते, केसावर फुगे.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
बरं, कोणकोणते आणायचं कलर?
दोन शेड मध्ये आणा, मल्टी कलर नका आणू.
बरं, मी तिथे गेल्यावर तुम्हाला फोन करतो, मी जातो. हे जाऊ काय? तर मी ह्या ड्रेसवर चाललोय आणि वहिनी म्हणतात शेरवानी शेरवानी घालून. विचारलं यार नीट, कपडे चांगले आहेत का नाही. तर मी आलो फुगे घेऊन, त्याच्यानंतर बघू काय विषय. ठीक आहे, बाय बाय. तुमचं काय म्हणणं आहे? ते एक तर भेटत आहेत कारण त्यांच्या तोंडावर फुगा फुगला तर एवढेच फुगे फुगून फुगून झाले आत्ताचे. टेस्को कुठली चिकटपट्टी? आपल्या इकडे टेस्को, त्यांच्या इकडे ट्रान्सफर आणि एवढे फुगे फुगवले सध्या तरी. मला नाही तर वहिनीने केलंय फुगेवाला, स्वतः तर काय फुगवाना. एक तरी फुगा फुगवला होता मी. आम्ही आईने, मी माझ्या आईने फुगे फुगवले सगळे ते.
अयो, हे कोणी फुगवलं? किती कोटा
हे बघा, हे असे आहे सुनबाई कायला काय नाही नाही, मी वहिनीने ना आईने पण फुगवलं, तिघांनी फुगवलं, त्यामुळे काही इश्यू नाही.
एवढे फुगवलं तिने. चला
मग चिटकवायचेत ना कुठे? तिथे चिटकवायचेत समोर.
हो इथे
चला चिटकव. दोरा शोधायचा होता, ह्यांना म्हणलं दोरा शोधून द्या, तर त्यांनी काय केलं माहिती का? ह्यो दोरा शोधून दिला मला, ह्यो दोरा. आणि ह्यो दोरा बघा, दोन मिनिटं. आणि आईला आईला तेच म्हणतोय मी की दोन वर्ष झाले यांना घरात, तरी अजून दोरे शोधतात.
आपण दुसरा दिला ना मी शोधून.
अवघड आहे, अवघड आहे, अवघड.
दुसरा पण मीच दिलाय शोधून, बाय the way.
बरं, आता मला सांगा, हे लव्हेंडर असं करू का असं करू?
मग मी तेच म्हणते तुम्हाला, व्हाईट वर खरा बरं, बघू कसं दिसतंय.
असं करू.
हा नको नको, लेव्हेंडरच मध्ये छान दिसतोय.
सगळ्यात घाण विषय काय माहिती आहे का? त्यांचा आज संध्याकाळचा जो व्लॉग पडेल का नाही, त्याच्यामध्ये त्यांनी मेकअप लय भारी केला आणि मेकअपची व्हिडिओ माझ्याकडे आ कच्ची कली साधा मासूम चेहरा आणि अशा दिसतात खतरनाक, तुला सांगतो. आणि मला काय म्हणतो माहिती का, मेकअप उडतो.
काल काल तर पांढरी पालच झाली होती.
मग म्हणतो म्हणलं कच्ची कली साधा मासूम चेहरा.
पण चांगला दिसत होता का नाही?
हा मग बास का, कोण काय म्हणलंय?
ऍट the end मस्त वाटत होत हा ना.
अनारकलीच दिसत होती.
कली अनारकली. थांब, दादा येऊ दे, मग दादाला बोलू. बरं, फुगे हम्म.
दादा माहिती का मला काय म्हणला? ते मला म्हणले जर तुझा मेकअप चांगला झाला ना मग ते मेकअपचे पैसे मी देणार.
हम्म.
त्यांना आल्यावर म्हणलं आज चांगला झाला का नाही?
मी दिल ते मेकअपचे पैसे मी कालचे वे.
ते नाही कालचे ते मी मागवलेलं ना सगळं माहेरी.
हम्म.
मला म्हणले मी देणार तुझ्या मेकअपचे पैसे.
बर बरं, मी काय म्हणतो, फुगे लावून घेतो, मग भेटू तुम्हाला. ठीक आहे, बाय बाय.
दादा, अरे करू दे काकाला.
ए
तू झोपला होता तेच बरं होतं.
तुला लावायचंय का? नको नको. अं?
भाऊजी तिकडे घ्या, लाईन चुकतीये.
अहो इथं इथं करतोय इथं. बाकी.
थोडस आत बाहेर घ्या की, अजून बाहेर, बाहेर, हा थोडं अजून थोडं.
हा बस. हा इकडं बस का? ये?
हम्म.
बस का? हे बघा हे.
ए लुडबुड, ए बुदुक बुदुक,
असू दे, असू दे.
इकडे बघ Malhar. ए दादा, हाय अश्विनी.
ये वहिनी चल तिकडे घे.
हम्म.
पर्यंत एवढा प्रोग्रेस आहे. Malhar तर ऑलरेडी होतं, आता फुगे जोडून घेतलेत आणि बोरणांचं प्रिंट करून आणलं होतं ना वहिनी आपण.
फुगे फुगे फुगे.
आणि हे बघा आमचा कार्यकर्ता एक मोठा. आता बघू पुढं वहिनी जे म्हणतात तसं डेकोरेशन करायचं. ए दादू बुबुई तिकडे चल, थोडं झालं बघू आपण. ठीक आहे, भेटतो थोड्या वेळात.
Six and a half hours later.
नाहीच होय.
वेगळा शब्द हे करताय.
ए आते बघ हे.
जो है अलबेला मदाने
अरे,
नको नारळ नको.
अरे बांध्या की काकू ते लेस असतील त्याला लावायला किती तरी.
का दोरा लावावा लागेल त्याला?
नाही, दोरा टिकणार.
अहो तो ठेवणार आहे का वहिनी?
तुम्ही लावलं तरी तो काय करणार आहे?
तू वहिनी तुम्ही लावून दाखवा फक्त मला, फक्त लावून दाखवा.
ते लावलं तरी असं करणार.
रबर आहे का रबर?
ते लावलं तरी म्हणणार आईला.
हा, रबर आहे.
रबर ऍडजस्टमेंट.
रबर पिटू आणि एक साईडला लावा, एक साईड मध्ये लावा की इथं, म्हणजे त्याला इथं रुताय मागं लावूया मागं.
ए तू वाजवती का? ए यार लहान आहेस वे.
मी तर ती घड्याळ मला काम आहे आज बोललं तर
टिकणार आहे का?
शांतारा बँडवाले.
तुकडं झालेलं करून खाऊ म्हणा, तुकडं झालेलं खाल्लं.
तू लहान झालास का रे?
त्यात आहे का
लहान आहेस का तू?
एक तोडले
रबर एखादा?
हा? एवढं लहान झालं की
आजोबा आजोबा मारणार आहे आजोबा मारणार आहे.
काय काय काय
आजोबा म्हणते तिथं की डोक्यात तुम्हाला काय इथं भाजी
मी पण
आई वहिनी म्हणतात मागच्या वेळेस
वाजवतो.
मी पण वाजवणार आहे आता.
आम्ही फक्त एवढं ठेवलं होतं.
ह्याचं झाल्यावरती मी पण ट्राय करणार.
म्हणजे ती मला माहिती तिकडं कळायला पाहिजे.
वाजवा वाजवा. त्यांचं काय चाललंय?
नाही, किती काय
काय होतंय,
टन
काय असते,
बसत नाही का
टन टन
काहीच नाही.
डोक्यात?
टन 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 टन.
डोक्यात बसत नाही.
काय एवढं शेंग सोला आणि सगळं घेतलेलं आम्ही, शेंग सोला पण
हा, बसत
शेंगसोला ही शेंगसोला माहिती की मी पण बघितले व्हिडिओ.
इकडे दे इकडं.
मिक्स सगळं.
खेंदाट not
ते
नाही, मोठं करायचं.
शेंगसोला, it's a खेंदाट.
अरे तसं नाही,
ऊस, पावटा, वाटाणा
माझा हे बघा.
गाठ नको मारू.
सगळं होतं ते.
काय चाललंय यांचं?
शेंगसोला इथं निम्मा मला सुट्टी चॉकलेट चोर.
ऍडजस्टमेंट.
अय बाबा, लग्नातलं चॉकलेट चोर.
चॉकलेट अशा तऱ्हेने चॉकलेट चोरलेलं आहे.
पहिले गेलतो ना, मला काय माहिती
अगं दिलेलं
अहो, माझ्या तर ऑफिसला ढीग पडलाय.
खेंडाट पातळ असतं म्हणून.
माझ्याकडे नाही की.
आपल्याकडं पुण्या साईडला
पैसे नाही ते झालं पैसे.
आवडत म्हणले.
म्हणजे त्यांच्याकडे पातळ खेंगाट होतं का आणि आपल्याकडे सुक्क?
नाही, सापला पण ते पाणी शिजतं की नाही, त्याच्यातच थोडा शेंगा टाक- टाकून अं, वाटणाचा मसाला.
म्हणजे सापला पण पातळच होतं.
माझ्या मी काल मित्राचा पण फोटो बघितला.
सगळीकडे असतं, इथंच फलटणमध्ये करत नाही, नाहीतर ते पण
नाही, घाटाच्या सुक्कच आहे.
होय. हे तुला कसलं आवडतंय?
वाटणा शिजताना.
शेंगाटच खात नाही मी. त्या दिवशी नुसती भाकरी खाल्ली त्याच्यावर चटणीवर.
का?
शिजताना पाणी नसतं की शेंग सोला थोडा.
शेंगाट खात नाही बघ. काय माहिती?
आई, हा, हा चांगला आहे.
तुला आवडत नाही आणि चॉकलेट बरोबर खातोयस?
लय मोठी नको गाठ मारू.
खेंडात गोड नसते.
होय.
खेंडात डिस्गस्टिंग. ए रे, तू उरकला का काय?
पोरं ही आमची पोरं तर खातच नाही.
शेंगाट होय? नाही नाही, पण नाही खातोय.
मी तेवढ्यासाठी नाही अं, दुकानातनं
ए, मी पण
वांग्याची भाजी केली.
तुला पण नाही आवडत होय? का?
कधीच खात नाही.
माझ्यासाठी वांग्याची भाजी केलेली आहे.
होय.
कृष्ण तयार झाला मित्रांनो, मित्रांनो, कृष्ण तयार झालेला आहे.
एक्सपेरिमेंट. बघा आमचा कृष्ण.
ह्याचं बोलणार आहे गाईस, ह्याचं बोलणार आहे.
मोठे नुसतं डोकेच मोठे.
काका, आमचे पण सगळ्यांची बोरण्हाण करायला
ए, पोरं आली की आता एकाने कोणीतरी बसायचं.
आता करू
बोरण्हाण करायचं.
होय, पोरं
बोरण्हाण करायचं. आर्यनलाच बसवून बसवलं.
अरे बोरण्हाण नाही, नारळ फणस तसलं कलिंगड.
हा, आर्यनचं करून टाका.
थांबा, आर्यन दादा नाही
हो, नाहीतरी बाळासारखं दिसतंय ते.
दाढी त्याला म्हणलं दाढी पाहिजे मला.
फक्त बाळ मोठे होय का ते? बाळ मोठे म्हणलं आपण.
लयच मोठे. कडव घेऊ नाही शकत. त्याला दाट करायची आहे, त्यामुळे काढतोय.
नाही.
परवा होती ना?
पहिलंच बोर पहिलंच आहे.
दाट होय.
मी अजून
अगं बाई, बाळ बोलायला लागलं.
चालायला लागलं.
दोन.
मला तुला कडव घेऊन फोटो काढायचा. आणि एक मला तुला कडव घेऊन फोटो काढायचा.
घे घे.
तुलाच घेऊन तो मलाच कडव घेऊन तो.
अरे ब्लॉग मध्ये इंटरव्ह्यू नाही केलं कोण कोण या.
केलंय की मागच्या
मी बाळाची आत्तू आहे, छोटी आत्तू.
त्या वहिनीत आमच्या.
ही ही पिढताई आहे आमची. ही आमची ही the great पिनुताई आहे.
त्या वहिनी.
ही मोठी आत्तू आहे.
आणि त्याला तर ओळखताच तुम्ही.
यांना तर ओळखता तुम्ही माहिती का?
ती आजी आहे.
आणि ह्या आमच्या सगळ्यात मोठ्या आजी.
ती मोठी
ह्या माई आहेत आमच्या.
ह्यो ह्याला तर माहिती आहे तुम्ही कोण आहे, ह्यो पण ओळखता.
तो दादा आहे रा- बाळाचा.
आणि ह्यांना रोजच बघता तुम्ही.
अरे, ती आत्ताची बघितली का? बघितली व्यायामाची.
सायकल. अरे बघ केला का तुला हसशील ना?
नाही, बारशाची बघितली. बारशाची बर्थडेची बघितली.
मग तीच की त्यात नाही बघितलं पप्पांची ऍक्शन.
अरे पोरगी उठायचं बिठायचं.
अरे लाव लाव रे ते. पप्पांना गंध लाव.
शी, शी, शी. ए, ची, ची, ची,
गंध लावू नको, एक तर नामोड.
दादे, ए दादे हो.
गाणं बंद कर, गाणं बंद कर, कॉपीराईट पडेल मला.
हो. ह्यांना बोलवा, पोरांना बोलवा तोपर्यंत म्हणजे आता लगेच
पॉज कर.
अगं, समोर चाललंय ना म्हणून.
इकडे बघा, इकडे बघा.
अंगठी नाही रे, अंगठी.
अंगठी द्या, अंगठी द्या, द्या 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 द्या.
दिवा मागून या ते.
नाही,
काकाने हात धरलाय म्हणून.
असं करा ना, तेच कळत नाही.
जा पेटू माई जा.
फोटो काढा मस्त पैकी.
आयो.
साला ह्याच्यात ब्लॉगिंग करणं लय अवघड आहे.
पण आईकडे द्या की ताट ते.
ए, गंधळे, गंधळे.
फोटोला बसावं. आई घ्या.
नुसता कालवा. हे हे राडा.
आता आता आता.
सगळी घे बरं का पोरं, सगळी घे.
तुमच्या मांडीवर हा, तुमच्या अंगावरच पडायला.
तुमच्या पण अंगावर पडायला पाहिजे. हा, त्यांच्याकडून घालायचं.
हा, त्यांच्या
हा.
उलटं नको घेऊ, वरनं खाली घे.
वरनं खाली घ्या.
काकांकडून खाली.
हा, वरनं खाली घ्या.
सगळे आले पाहिजे राजा.
बोरणा काही करू हा. लागल डोक्यात.
कसलं घाबरते बघ की. ते घाबरते बघ की.
हळूच पोट टाका. हा, घ्या.
आजोबा व्हायला पाहिजे लवकर, म्हणजे असं बोरण्हाण होतं.
भाऊ आहे का?
ए, आ, थोडं खा, थोडं उचल की, थोडं उचल.
ए,
अरे मला उचल थोडं.
ए, उचला उचला.
अरे, उचलायचं असतं, उचला, खरंच उचलायचं असतं.
हे उचलायचं असतं.
हा, जेवढा
राजू, Malhar, ए, मी आले का?
दादू.
झालं, झालं, झालं. होय, हो.
हो, तुम्ही सुद्धा घेतलं तरी चालतं.
होय.
हो, घ्या, घ्या. ए राज, घे लवकर, बोर टाक इकडे.
हा, घ्या काका.
दादा. काय पॉज करून पॉज करून परत चालू कर. ठीक आहे डेडा.
मला वाटलं त्या
काल गेलता ना पुण्याला? बरं झालं.
तू ए तू सायकल जोरात चालवायची नाही परत बघा.
हे बघ, तुम्ही एका एका नाव सांगा.
बरं, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
हा, अथर्व.
हा हा.
अन्वी.
अन्वी, हा.
इकडे हिंदवी.
आराध्या, नक्षत्र, सोहम, साई.
ओके.
साईला असते बघ.
कॅमेरा समोर लाजतोय रे.
ती माहिती का? नको बाई माझी.
नाही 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 नाही.
Malhar, ये रे माझ्याकडे. चल. ये रे बाबू माझा.
लगेच असं करेल का करेल काय नाही.
दागिने घालून दिले. हो हो आत्ता काढले पाच तास.
मग अशी तर त्रिशांच्या अंगावर
मगाशी त्रिशांच्या अंगावर चढला.
Malhar डोकी दोन्ही धरलं आणि असंच उभा राहिलं आणि मग परत केस धरायला.
चिडचिड होईल परत दागिन्यांनी.
अरे ती खाती नाही खाती काय माहिती.
आज हातात तरी दे फक्त.
कॅडबरी येते मोठी. हा तीच तीच.
तो कॅप्टन.
आता घाल पटकन चल.
सारखी केस झाली मावशी बघ.
माया
ती तशी दिसते या कृष्णासारखं दिसतंय.
हा, आहे की.
की आता काढलं.
अच्छी.
आता पटकन.
ते डायरेक्ट बांधायला आहे नको.
हो, दादाने बघितलं काय करेल दादा?
घे की गोळा कर की.
मार डाला. मार डाला.
या इकडे या. तुम्हीच उचला.
मार डाला.
हो.
एवढी वरडते.
हो.
हो मग घाबरते.
आपण एवढं झोपायचं तर हाताला
अहो, तुम्ही घाबरता चक्क. आता घाबरायला लागतं.
एक झाले आता.
खरंच घाबरतो.
खोटं बोलायचं नाही. आर्यनकडं उद्या बघ. लयच आर्यनला प्रेमाने मामीला बोलायला झालंय ना.
मामी एक नंबर पगार ते बस काढत ते.
नाही, त्यांना माझ्या मामी काय विसरत नसते. मामी
नाही, नाही. तू म्हणली ना आता उद्या बघते म्हणून तो लगेच वेगळा विषय.
माहिती कार्यक्रम कार्यक्रम झालाय आपला, आता झोपायची वेळ आहे. एवढा का लाजता? आलो आलो. चला आता आई बोलवते, ब्लॉग इथंच खतम करूयात. बाय बाय, उद्या भेटू. Bye bye.